आहेत गृहराज्यमंत्री योगेशदादा कदम. योगेशजी, राज्यामध्ये भाजप सेनेमध्ये तुतू महिमाचं चित्र दिसते, नेमकी काय परिस्थिती आहे, हे वातावरण कधी निवळेल?
बघा, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका म्हटल्यानंतर हजारोच्या संख्येने उमेदवार आहेत. अशा वेळेस काही काही ठिकाणी वादविवाद होऊ शकतो, परंतु बहुतांश ठिकाणी, तर उदाहरणार्थ रत्नागिरी जिल्ह्यासारख्या ठिकाणी देखील आम्ही युती यशस्वीरित्या आम्ही पार पाडलेली आहे. किंवा युतीची जी काही चर्चा होती ती चर्चा आम्ही अंतिम टप्प्यापर्यंत येत असताना थोडेफार तिथे वाद वगैरे झाले, परंतु आता मात्र युतीमधूनच अगदी चांगल्यारीत्या संपूर्ण रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आज आम्ही सगळे नगरसेवकांच्या युती सीट आम्ही लढवतोय. तसंच चित्र महाराष्ट्रामध्ये देखील आपल्याला दिसेल. काही ठिकाणी वाद असणं हे साहजिक आहे. शेवटी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत आणि कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत, त्यामुळे त्याचा परिणाम हा युतीच्या वरती होईल की असं गृहीत धरणं चुकीचं राहील.
पण हा वाद किंवा ही तुतू मैमय अगदी वरच्या स्तरावर दिसते. उपमुख्यमंत्र्यांना दिल्लीची वारी करावी लागते, मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये काही मंत्र्यांची दांडी गैरहजर राहतात, तर हे चित्र कधी निवळेल?
नाही नाही, बघा, शेवटी माननीय eknath shinde साहेब हे अमित शाह साहेब असतील, नरेंद्र मोदी साहेब असतील, शेवटी त्या उपमुख्यमंत्री आहेत. 2.5 वर्ष मुख्यमंत्री म्हणून त्यांनी, यशस्वी मुख्यमंत्री म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. विकास कामासंदर्भात देखील वरिष्ठ मंडळी ते भेट घेऊ शकतात ना. आणि शेवटी काही चर्चात्मक काही विषय असतात. शेवटी आज युती म्हटल्यानंतर माननीय eknath shinde साहेब शिवसेनेचे प्रमुख आहेत, ते मुख्य नेते आहेत. पक्षाच्या वतीने अमित शाह साहेबांकडे किंवा अमित किंवा मोदी साहेबांकडे काही विषय मांडायचे असेल तर ते दिल्लीला जाऊ शकतात ना, त्यामुळे काही गैर नाही ना.
नाही, पण कॅबिनेटच्या मिटिंगला मंत्र्यांची दांडी, एकाच वेळेला इतक्या मंत्र्यांची दांडी.
नाही, बघा, त्याची कारणं ही त्या त्या मंत्र्यांनी दिली. आता त्या दिवशी माझ्या नावाची देखील चर्चा झाली. खरं तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, त्या दिवशी फॉर्म भरायची शेवटची तारीख होती 17 तारीख, आणि शेवटची तारीख म्हटल्यानंतर काही समीकरण जुळवायची असतात, युतीची चर्चा करायची असतात. तर मला देखील इथून कोकणामधून मला देखील हलता आलं नाही, प्री कॅबिनेटला मलाही जाता आलं नाही. म्हणून त्याचा अर्थ अशा पद्धतीने की रागावून तिथे कोणी आलं नाही असं नाही. निवडणुकीचा फॉर्म भरायची ती शेवटची तारीख होती आणि त्यासाठी प्रत्येकजण आपापल्या विभागामध्ये थांबलं होतं आणि त्यासाठी तिथे कोणी जाऊ शकलं नव्हतं.
उदय सामंतांच्या बाबतीत एक अशी बातमी पेरली जाते किंवा चर्चेत येते की ते वेगळा गट तयार करतील आणि भाजपशी हातमिळवणी करतील, कितपत तथ्य आहे?
सामंत साहेबांनी ह्याचा खुलासा अगोदर केलेला आहे की उदय सामंतजी हे शिवसेनेशी एकनिष्ठ आहेत. सामंत साहेब हे माननीय eknath shinde साहेबांशी एकनिष्ठ आहेत. उगाच त्यांना बदनाम करण्याचा प्रयत्न काही जण जाणून बुजून करतायत. आणि माझा विश्वास आहे, आज मोठे भाऊ म्हणून मी त्यांच्याकडे पाहतो आणि उदयजी असा कुठल्याही पद्धतीचा गट तयार करत नाही आहेत. त्यांना बदनाम करण्याचा हा जो काही विरोधकांचा जो काही प्रयत्न आहे तो केविलवाणा प्रयत्न आहे.
अगदी रत्नागिरी जिल्ह्यामध्ये जर आपण या निवडणुकांसंदर्भात पाहिलं तर घटक पक्षच एकमेकांच्या विरोधात उभे राहिलेले आहे. अगदी खेडमध्ये बघितलं तर राष्ट्रवादी बाहेर आहे, चिपळूणमध्ये बघितलं तर राष्ट्रवादीला वेगळं ठेवलं गेलं होतं, रत्नागिरीमध्ये पण तीच परिस्थिती आहे. तर असं का व्हावं?
नाही बघा, मी पुन्हा सांगेन, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ह्या कार्यकर्त्यांच्या निवडणुका असतात आणि कार्यकर्त्यांच्या निवडणुकामध्ये निर्णय कार्यकर्ते घेत असतात, नेते कधी घेत नसतात. आणि प्रत्येक जिल्ह्याची समीकरणं वेगळी आहेत, प्रत्येक जिल्ह्याच्या निवडणुका वेगळ्या आहेत. त्यामुळे जी काही स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये ठरतंय त्याचा परिणाम हा युतीवरती किंवा महायुतीवरती होईल, सहज होणार नाही. शेवटी आज माननीय अजितदादा असतील, eknath shinde साहेब असतील, फडणवीस साहेब असतील, तिघांचं जे काही कोऑर्डिनेशन जे राज्यावरती आहे तेच कोऑर्डिनेशन खालपर्यंत राहावं असे आमचे प्रयत्न आहेत. परंतु शेवटी निर्णय हा कार्यकर्त्यांचा असतो. परंतु आज शिवसेना, भाजप आणि राष्ट्रवादी तिन्ही पक्ष एकत्र मिळूनच आणि RPI देखील आमच्या सोबत आहे, तर चारही पक्ष एकत्र मिळूनच आम्ही कोकणाचा विकास देखील करतोय आणि चारही पक्ष एकत्र मिळून पुढची राजकीय वाटचाल देखील आमची असेल.
पण कणकवलीमध्ये वेगळा प्रयोग राबवायला दिसतोय.
स्थानिक पातळीवरचे निर्णय आहे, त्याच्यामध्ये आता मला वाटतं निलेशने त्या बाबतीत खुलासा केलेला आहे, कोणामुळे तिथे युती तुटली, का तुटली, तर सगळी माहिती निलेशने दिलेली आहे. ते झाली असेल तर चांगलं असतं, कोकणामध्ये सगळ्याच ठिकाणी युती म्हणून आम्ही तिथे काम केलं असतं. परंतु कणकवलीत किंवा तिथे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये युती होऊ शकली नाहीये. आता तिथे मागच्या एक दोन दिवसामध्ये तिथे काय आढावा घेतला नाहीये, परंतु तिथे युती झाली असेल चांगलं झालं असतं. परंतु काही जण असे आहेत की युती होणे असे देखील काही जण प्रयत्न करतात, ते तिथे यशस्वी झाले.
khed हे आपलं होम पिच आहे, 3 टर्म सत्तेपासून आपण दूर होतात, यावेळी काय परिस्थिती आहे?
यावेळी एकतर्फी आम्ही निवडणूक जिंकणार. आज माजी आमदार संजयजी कदम असतील, युतीच्या माध्यमातून वैभवजी खेडेकर असतील, आता त्या सोबत आहेत आणि आता आम्ही सगळे एकत्र आलेले असल्यामुळे विशेषतः मी आवर्जून सांगेन की khed नगर परिषदमध्ये उबाठाला उमेदवार देखील सगळ्या ठिकाणी मिळाले नाही आहेत. नगरसेवक म्हणून मला वाटतं 3 ते 4 ठिकाणीच त्यांनी फक्त फॉर्म भरू शकले. नगराध्यक्षपदाचा उमेदवार त्यांना मनसेमध्ये त्यांना आयात करावा लागलेला आहे. त्यांची अतिशय वाईट परिस्थिती आहे आणि जनता ही 100% विकासाला साथ देईल आणि आम्ही सगळे एकत्र आल्यामुळे आता मात्र विकास जो आहे तो चारपट गतीने होईल.
खेडमध्ये जेवढे पूर्वी आपले विरोधक होते ते आता सोबत आलेले आहे, तर ही जादू कशी काय साध्य केली?
नाही बघा, शेवटी आज रामदास भाईंनी केलेले प्रयत्न आणि त्यांनी देखील शेवटी विरोधकांनी देखील जी काही सामंजस्याची भूमिका घेतलेली आहे, या दोन्ही गोष्टी यामध्ये महत्वाच्या आहेत. आणि शेवटी संघर्ष कुठपर्यंत करायचा हा एक विचार मनामध्ये त्यांनी देखील आणला आणि आम्ही देखील आणला. त्यामुळे दोन पावलं मागे येऊन आणि विकासाकरता आता आपण एकत्र येऊया हाच हेतू ठेवून आम्ही आज एकत्र आलेलो आहोत.
प्रत्येक निवडणुकीमध्ये मतदानाचा टक्का घसरतो, तर मतदारांना आपण काय आवाहन कराल?
आणि आपल्यामार्फत मी एवढंच आवाहन करेन की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ह्या आपल्या लोकशाहीचा पाया आहेत आणि म्हणून हा पाया मजबूत करण्यासाठीच्या ह्या निवडणुकामध्ये आपण सहभाग घेणं अत्यंत आवश्यक आहे. फक्त गटार रस्ते ह्याकरता नाही तर आपल्या शहराचा विकास हा होणं, सर्वांगीण विकास होणं आवश्यक आहे आणि त्याकरिता ही निवडणूक महत्वाची आहे. म्हणून आपल्या सर्वांना मी विनंती करेन, येणाऱ्या 2 तारखेच्या या निवडणुकीमध्ये आपण मोठ्या संख्येने मतदानाकरता आपण उतरावं, आपण यावं आणि लोकशाहीचा हा पाया आपण मजबूत करावा.
हे होते गृहराज्यमंत्री yogesh kadam, ज्यांनी आपली भूमिका मांडलेली आहे. खेडमध्ये परिवर्तन घडेल, उदय सामंत यांनी वेळोवेळी आपला खुलासा केलेला आहे. त्याचप्रमाणे अशी कोणतीही धुसफूस नाही दोन्ही शिंदे सेना आणि भाजपमध्ये. या साऱ्या प्रश्नांची उत्तरं त्यांनी दिलेली आहेत. येत्या 2 डिसेंबरला निवडणूक होते. खेडमध्ये काय होईल हे 3 तारखेला कळेलच.